फक्त एक वाटी रवा आणि एक वाटी मैदा या दोन साहित्यामध्ये इतका भारी केक झाला आहे ना की विश्वासच बसणार नाही. मैदा आणि रव्यापासून हा केक बनलेला आहे आणि चवीला पण खूप छान झालेला आहे. तर रेसिपी माझी पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, एक एक सबस्क्राईब करा. तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी काय केलं आहे, एक वाटी रवा घेतला आहे आणि एक वाटी मैदा. तर रवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, कारण आपल्याला त्याला मिक्सरला फिरूनच घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये एक वाटी साखर टाकली आहे, एक छोटा पाऊच इनोचा, अर्धा चम्मच इलायची पावडर. आता हे स आणि चिमूटभर मीठ पण टाकलं आहे मी. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर मिक्सरचं मोठं भांडं असेल ना तर तुम्ही त्या मोठ्या भांड्यामध्ये हे सर्व एकदाच वाटून घेऊ शकता. आता परत आपल्याला दूध आणि दही पण फिरवून घ्यायचं आहे. म्हणून काय करायचं आहे, हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता याच्यात पाऊण वाटी, अर्धी वाटी दही, एक वाटी दूध आणि पाऊण वाटी तूप. आता तुमच्याकडे जर मोठं असेल ना भांडं मिक्सरचं तर तुम्ही एकदाच हे सगळं साहित्य वाटून घेऊ शकता. रवा, मैदा, दही, दूध, तूप, साखर हे सर्व एकदाच वाटून घेऊ शकता. तर माझ्या मी असं छोट्या भांड्यात वापरत आहे म्हणून मी ते पहिले एकदा वाटून काढून घेतले आणि नंतर हे वाटून घेत आहे. आता हे पण हे वाटून घेतले ना दूध आणि दही, ते आपण याच्यात टाकून घ्यायचे. आता ना याला छान मिक्स करायचे, एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत राहायचं आहे. याच्यात गुठळ्या होता कामा नये. आता याला छान मिक्स करायचं आहे. खूप छान केक होतो हा आणि एकदम एकदम असा नरम मौसूद होतो. नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा, घरातील सर्वांना फार आवडतो. आता याला छान फिरवलं ना तर थोडा टाईम याला पण झाकून ठेवायचं आहे. जो आपण कढई हीट करायला ठेवणार आहोत तोपर्यंत आपण याला झाकून ठेवायचं. आता मी याच्यात अर्धी वाटी किशमिश टाकले. तुम्ही याच्यात किशमिशच्या ऐवजी टुटी फ्रुटी पण टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट पण टाकू शकता किंवा काही न टाकता असाही बनवू शकता. खूप छान होतो. आता हे बघा किती छान फुललेलं आहे हे बेटर. तर याला आपण झाकून ठेवू जोपर्यंत कढई हीट होणार नाही. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईत मी हे मीठ टाकलं हे आणि हे मीठ मी याच्यासाठीच वापरते. तर हे मीठ टाकून घेतले. आता याच्या याच्या याच्यावर आपल्याला स्टँड ठेवून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून गरम होऊ द्यायची आहे कढई. गॅस इथे फास्टच ठेवायचा आहे.
आता कढई हीट करायला ठेवली आहे आणि मिश्रण बघू शकता किती छान फुललेलं आहे. तर आता काय करायचं आहे, एक असा डब्बा घ्यायचा आहे, कुकरचा डब्बा घेऊ शकता तुम्ही किंवा तुमच्याकडे जर केक टीन असेल तर ते घेऊ शकता किंवा असा टोप भे असतो ना पसरट थोडासा तोही घेऊ शकता. आता मी इथे एक डब्बा घेतला आहे, त्या डब्याला मी थोडंसं तूप लावत आहे आणि थोडा वरतून मैदा टाकणार आहे. असं तूप सर्वीकडं टाकू लावून घेतलं ना तर त्यानंतर आता असा थोडासा मैदा टाकायचा आहे आणि तो पण असं सगळीकडं स्प्रेड करायचा आहे आणि सगळीकडं असा मैदा लावून घ्यायचा आहे आणि हा उरलेला मैदा आहे ना तो काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडं बटर पेपर असेल तर तुम्ही तोही डब्यात टाकू शकताय किंवा असंही करू शकता. आता हे सर्व मिश्रण ना आपल्याला या डब्यात टाकून घ्यायचं आहे. असं सर्व टाकल्यानंतर ना याला थोडं असं खाली असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं डब्यात मिश्रण होणार सर्व. आता इथे कढई खूप गरम झालेली आहे. आता केकचं मिश्रण टाकून घेतलेला डब्बा ठेवायचा आहे कढईमध्ये आणि झाकण लावायचं आहे आणि मीडियम गॅस करायचा आहे याच्या आता आणि तीस मिनटं आपल्याला हीट करून घ्यायचं आहे. आता तीस मिनिटानंतर बघू शकताय किती छान केक रेडी झालेला आहे आणि याच्या साईड असतात ना त्या पण मोकळ्या झालेल्या आहेत. आता आपण सुरी किंवा टूथपिकनी ना बघायचं आहे की केक रेडी झालेला आहे की नाही, तर आपण त्यात असं टाकून बघायचं आहे. जर सुरीला किंवा टूथपिकला हे मिश्रण जर लागलं तर समजून जायचं की अजून पाच मिनटं बेक करून घ्यायचं आहे आणि जर नसेल लागलं तर समजून जायचं की केक रेडी झालेला आहे. आता काय करायचं आहे आणि केक जेव्हा होईल ना तीस मिनिटानंतर थोडा थंड होऊ द्यायचा आहे पाच दहा मिनटं, त्यानंतर काढून घ्यायचा आहे. आता मी याला काढून घेतला आहे, किती छान दिसत आहे बघू शकता. आता असा आपण कुठल्याही आकाराचा याला कट करू शकताय. मी आता असा कट करून घेणार आहे आणि इझिली कट होतो हा आणि खूप छान दिसत पण आहे आणि चवीला पण तेवढाच छान लागत आहे. नक्कीच ट्राय करून बघा आणि खूप जास्त साहित्य पण नाही लागत इथे, आपल्या घरातील बेसिक साहित्यात हा केक बनवून रेडी होतो. बघा किती छान फुललेला आहे. आता मी याला कट करून घेणार आहे. मी असा कट करून घेत आहे, तुम्ही कुठल्याही आकारामध्ये कट करू शकता. मी इथे टोस्ट टोस्ट असतो ना त्या आकारामध्ये कट करून घेत आहे बघा.
आणि इतका नरम झाला आहे ना आणि चवीला पण खूप छान झाला आहे. तर अशा प्रकारे केक तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर माझी ही रेसिपी झालेली आहे. तुम्हाला ही रेशि रेसिपी जर आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.